सर्पदंशामुळे 14 वर्षाच्या मुलाचा मृत्यू, कपिल पाटील यांनी घेतला रुग्णालयातील सुविधांचा आढावा. शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य व्यवस्थेच्या ढासळलेल्या स्थितीमुळे नुकत्याच एका 14 वर्षाच्या बालकाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांनी आज दुपारी उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देत तेथील आरोग्य सुविधांचा सविस्तर आढावा घेतला. या मुलाचा मृत्यू वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे झाल्याचा आरोप नागरिकांमधून केला जात आहे. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप करत स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कपिल पाटील यांनी रुग्णालयातील स्थितीची पाहणी करून आरोग्य विभागाचे मुंबई व ठाणे विभागीय संचालक दिलीप नांदापूरकर आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग तातडीने सुरू करण्याची मागणी केली. आरोग्य विभागाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या सोमवारपर्यंत ICU सुरू करण्यासाठी आवश्यक तांत्रिक कामे पूर्ण केली जातील, असे आश्वासन दिले. या भेटीदरम्यान माजी आमदार पांडुरंग बरोरा, तालुका प्रमुख भास्कर जाधव, उपशहराध्यक्ष मनोज पानसरे, नगरसेवक योगेश महाजन, राजदीप जामदार यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी उपस्थित होते. Vicharmanthan news, Shahapur.
पडणाऱ्या पावसामुळे अतिदुर्गम भागात नेहमी स्नेक बाईट होते. इथे शहापूर उपजिल्हा रुग्णालयात ICU आणि इतर आजार सोयीसुविधांचा अभाव आहे. काय सांगाल?
हे शहापूरच्या ह्या रुग्णालयामध्ये ICU आणि व्हेंटिलेटर ही उणीव आहे. मी आत्ताच डेप्युटी डायरेक्टर हेल्थ यांच्याशी फोनवर बोललो, सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो. दोघांनीही सांगितलं आम्ही तात्काळ उपलब्ध करून देतो. तर शहापूरसारख्या ह्या दुर्गम भागामध्ये दवाखान्यांची जास्त उपलब्धता नसल्यामुळे सगळा लोड या उपजिल्हा रुग्णालयावर आहे आणि म्हणून जे पेशंट येतात त्या पेशंटला खऱ्या अर्थाने चांगला उपचार द्यायचा असेल तर व्हेंटिलेटर आणि ICU असण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी जे काही करायला लागेल ते डेप्युटी डायरेक्टर, सिव्हिल सर्जन हे तर मागणी करतील, पण सन्माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याही बाब निदर्शनास आणून लवकरात लवकर इथं ICUची सुविधा आणि व्हेंटिलेटरची सुविधा निर्माण करण्यासाठी मी निश्चितपणाने प्रयत्न करेन. गेल्या 2-3 दिवसापासून पांडुरंग बरोरा आणि भास्कर जाधव हे सतत मला सांगत आहेत की आपण या उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली पाहिजे, त्यांच्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे हा विषय पोचवून त्या समस्याचं निराकरण केलं पाहिजे, जेणेकरून आरोग्याच्या सुविधा शहापूरसारख्या ह्या ग्रामीण भागामध्ये मिळतील आणि तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू.
साहेब, गेल्या अनेक वर्षापासून या उपजिल्हा रुग्णालयात जी महत्त्वाची पदं आहेत, म्हणजे भूलरोग झाला, स्त्रीरोग तज्ज्ञ झाला, सोनोग्राफीवाला झाला, अशी पदं भरली गेली जाई नाही, तर ती भरली जातील का?
तर राज्यस्तरावरचा हा विषय आहे. डेप्युटी डायरेक्टरांशी मी बोलल्यानंतर त्यांनी मला माहिती दिली की मग मंत्री महोदयांनी सांगितलं की आता आपण भरती करणार आहोत आणि मीही त्यांच्याशी संपर्क करेन, त्यांनाही पत्र लिहेन आरोग्यमंत्र्यांना, लवकरात लवकर भरती सुरू करून दुर्गम भागामध्ये ह्या सुविधांचा लोकांना सुविधा देण्याच्यासाठी ज्या स्टाफची आवश्यकता आहे तो स्टाफ आधी दुर्गम भागातल्या दवाखान्यांमध्ये दिला पाहिजे. कारण आपण नागरीकरण झालेल्या भागामध्ये इतर दवाखान्यांच्या सुविधा असतात, त्यांना पर्याय उपलब्ध असतो, तो ह्या शहापूरमध्ये पर्याय नाही आणि म्हणून लवकरात लवकर तो स्टाफ.